एक क्लिक आणि जग तुमच्या घरात. दूरदर्शनची हीच जादू आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली आहे. 21 November जागतिक दूरदर्शन दिवस. नमस्कार, ऑनलाईन क्लासरूममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन आणि विषय आहे 21 November जागतिक दूरदर्शन दिवस. चला तर मग आपल्या या निबंधाला सुरुवात करूया. 21 November जागतिक दूरदर्शन दिवस. एक क्लिक आणि जग तुमच्या घरात. दूरदर्शनची ही जादू आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली आहे. दरवर्षी 21 November हा दिवस जागतिक दूरदर्शन दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी 1996 मध्ये दूरदर्शनचे समाजातील वाढते महत्त्व ओळखून हा दिवस घोषित केला. आज टीव्ही हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून माहिती, ज्ञान आणि शिक्षणाचा मोठा स्रोत बनले आहे. दूरदर्शनमुळे आपण घरबसल्या जगभरात घडणाऱ्या घटना पाहू शकतो. बातम्या, क्रीडा सामने, विज्ञान कार्यक्रम, माहितीपट, संस्कृती, कला, इतिहास सगळं काही एका स्क्रीनवर उपलब्ध होतं. ग्रामीण भागातही शिक्षण आणि जनजागृती पोहोचविण्यात टीव्हीची भूमिका महत्त्वाची आहे. मुलांसाठी शैक्षणिक कार्यक्रम, महिलांसाठी मार्गदर्शनात्मक शो, शेतकऱ्यांसाठी कृषीविषयक माहिती आणि सर्वांसाठी मनोरंजन. दूरदर्शन प्रत्येक वयोगटाला काही ना काही देतं. समाजाचे विचार घडविण्यात आणि लोकांना जोडण्यातही याचा मोठा वाटा आहे. तथापि टीव्हीचा वापर मर्यादित प्रमाणात करणे आणि योग्य कार्यक्रमांची निवड करणे आवश्यक आहे, कारण योग्य माहिती सक्षम करते, तर चुकीची माहिती दिशाभूल सुद्धा करू शकते. या दिवसाचा उद्देश म्हणजे ज्ञान, माहिती आणि समाजजागृतीसाठी दूरदर्शनच्या योगदानाचा गौरव करणे. दूरदर्शन एक अशी खिडकी जी जगाकडे नव्या दृष्टीने पाहायला शिकवते. मित्रांनो, 21 November जागतिक दूरदर्शन दिवस या विषयावरती ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या ऑनलाईन क्लासरूम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसह. Thank you.